नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे दहा हजार दोनशे बासष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे बेचाळीस रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली तीनशे साठ क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सदोतीस रुपये जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे एक हजार तीनशे एक्याण्णव क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार एकशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चौऱ्याहत्तर रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली एकशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे दहा रुपये जाते लोकल सोयाबीन.